साबे विभागातील सावळाराम स्मृती ही बिल्डिंगचं जिन्या गॅलरीचा भाग कोसळला. या बिल्डिंगमध्ये 21 कुटुंबांची बिल्डिंग आहे आणि त्याच्यामध्ये आत्ताच्या घडीला 15 जण राहत होते आणि महापालिकेने यापूर्वीच त्यांना धोकादायक म्हणून नोटीससुद्धा दिली होती असं रहिवाशांकडनं कळतं. परंतु त्यातील काही रहिवाशांनी ही आपल्या खोल्या खाली केल्या होत्या आणि काही रहिवासी अजूनही तिथे राहत होते. आज अचानक त्यांचा गॅलरीचा भाग कोसळला. त्याच्यामुळे 3-4 कुटुंब या पहिल्या मजल्यावर 3 कुटुंब आणि खाली 2 कुटुंब असं अडकलेल्या स्थितीत होते. आमचे इथलेच विभाग प्रमुख गुरुनाथ पाटील यांनी शेजारीच राहतात, त्यांनी तात्काळ माहिती ही महापालिकेला आणि अग्निशामक दलाला दिली आणि अग्निशामक दल इथे घटनास्थळी पोहोचले. अग्निशामक दल येण्यापूर्वीच इथल्या असल्या स्थानिकांच्या मदतीनं बऱ्याचशा रहिवाशांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं होतं आणि आता अग्निशामक दल आल्यामुळे आणखी जे कुटुंब राहिले होते, 2 कुटुंब, त्यांना देखील सुखरूप बाहेर काढलेलं आहे. आम्ही ह्या सर्व कुटुंबांची राहण्याची व्यवस्था आणि त्यांचं खाण्यापिण्याची व्यवस्था ही आम्ही बघणार आहोत. आमचे शहर प्रमुख रमाकांत मडवी यांनी देखील महापालिकेला कळवलं आहे, उद्या ही इमारत म्हणजे ज्या कुटुंबाचं सामान सुमान अडकलेलं आहे हे सर्व सामान सुमान सुखरूप काढून त्यांना इच्छित स्थळी कुठेतरी हलवता येईल का याविषयी देखील महापालिकेला सूचना केलेल्या आहेत. आणि तत्पूर्वी इथे जे कुटुंब आहेत त्यांना आजच्या दिवस कुठे पर्यायी व्यवस्था करता येईल याचा देखील आम्ही विचार करतोय.